आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
Kolhapur जिल्हा सहकारी दूध संघ कर्मचारी सहकारी पतसंस्था मर्यादित kolhapurच्या संस्थेची पंचवार्षिक निवडणूक बिनविरोध पार पडली. गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे व ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व संचालक मंडळ व अन्य सभासदांच्या सहकार्यामुळे निवडणूक बिनविरोध होण्यास मदत झाली. कर्मचारी पतसंस्थेचा कारभार योग्य रीतीने सुरू असल्यामुळे अनावश्यक निवडणूक खर्च टाळावा या उद्देशाने गेली पंधरा वर्ष कर्मचारी पतसंस्थेची निवडणूक बिनविरोधची परंपरा कायम राखत यावेळी ही निवडणूक बिनविरोध करण्यात आली. बिनविरोध निवड आलेले तेरा संचालक मंडळ खालीलप्रमाणे: सर्वसाधारण प्रतिनिधी राजेंद्र विष्णुपंत चौगले, जयदीप जयवंत आमते, सचिन महादेव पाटील, गोविंद अर्जुना पाटील, रामचंद्र बापू पाटील, तुकाराम लक्ष्मण शिंगटे, पांडुरंग राजाराम कापसे, सुनील दिनकर वाडकर, महिला प्रतिनिधी माधुरी विनायक बसवर, गीता सचिन उत्तुरकर, अनुसूचित जाती जमाती प्रतिनिधी संदेश पांडुरंग भोपळे, इतर मागासवर्गीय प्रतिनिधी सतीश पांडुरंग पोवार, भटक्या विमुक्त जमाती मागास प्रवर्ग प्रतिनिधी दत्तात्रय पांडुरंग डवरी या सर्वांची निवड करण्यात आली. या बिनविरोध निवडणुकीसाठी महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री व kolhapurचे पालकमंत्री नामदार हसन सो मुश्रीफ, माजी गृहराज्यमंत्री aamdar सतेज उर्फ बंटी डी पाटील व आघाडीचे सर्व नेते मंडळी यांचे तसेच संघाचे चेअरमन अरुण डोंगळे, ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील, संचालक बाबासाहेब चौगले, अभिजित तायशेटे, अजित नरके, नवीद मुश्रीफ, शशिकांत पाटील चुयेकर, किसन चौगले, रणजितसिंह पाटील, नंदकुमार डेंगे, कर्णसिंह गायकवाड, संभाजी पाटील, प्रकाश पाटील, सुजित मिंचेकर, अमरसिंह पाटील, बयाजी शेळके, बाळासाहेब खाडे, अमरीशसिंह घाडगे, चेतन नरके, युवराज पाटील, राजेंद्र मोरे, मुरलीधर जाधव, संचालिका श्रीमती अंजना रेडेकर, सौ शौमिका महाडिक, कार्यकारी संचालक योगेश गोडबोले तसेच निवडणूक निर्णय अधिकारी प्रेरणा शिवदास, कर्मचारी पतसंस्थेचे सचिव संभाजी माळकर तसेच संघाचे अधिकारी, कर्मचारी, संघटना प्रतिनिधी व कर्मचारी यांचे बहुमोल सहकार्य लाभले. आर के न्यूज प्रतिनिधी, kolhapur.
निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.